आदिवासी घटक कार्यक्रमातील सन 2025-26 मधील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता वर्ग केलेला 335 कोटी 70 लाख इतका निधी रद्द करून आदिवासी विकासासाठी राखीव ठेवण्याबाबत जिल्हाधिकारी नांदेड यांना निवेदन देण्यात आले. आदिवासी विकास विभागाचा 335 कोटी 70 लाख इतका निधी आपल्या शासनाच्या आदेशानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता वर्ग केलेला आहे. ही आदिवासी विकासाच्या दृष्टीने अतिशय गंभीर स्वरूपाची बाब आहे. आदिवासी घटनात्मक अधिकारावर एक प्रकारे गदा आणण्याचं कृत्य आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही आदिवासींचे अनेक समस्यांचे निराकरण होणे नितांत गरजेचे आहे. प्रामुख्याने शिक्षण, आरोग्य, बेरोजगारी, उद्योगधंदे, शेती, सिंचन सुविधा, पक्के घरे, आदिवासी भागात मजबूत रस्ते, दळणवळण सुविधा, वीज पुरवठा इत्यादी समस्येला आदिवासी मोठ्या निकराने तोंड देत आहेत.
शंकर बळीराम गायकवाड, आंध आदिवासी, हदगाव तालुका. आम्ही मुख्यमंत्री यांनी जे काल परवा एक वेगळा निर्णय घेऊन 335 कोटी रुपये लाडक्या बहिणीला वर्ग केलेले आहेत, त्याच्या विरोधात आम्हाला जो आवाज उठवायचा आहे त्याचं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना देऊन आत्ताच बाहेर आलो.
ॲडव्होकेट रामदास शिवराम डवरे, आंध आदिवासी समाज संघटना तालुका अध्यक्ष, हदगाव. आम्ही हदगाव तालुका एकूणच नांदेड जिल्ह्याच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच आदिवासी विकास मंत्री, राज्यपाल, महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन दिलं आहे की महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण जी योजना महाराष्ट्र शासन राबवत आहे, हे राबवत असताना या योजनेसाठी आदिवासी समाजाचा जो निधी त्यांनी वळवलेला आहे, निधी वळवलेला आहे, त्याच बाबीस आमचा स्पष्टपणे विरोध आहे. तुम्ही कोणत्या योजना राबवा त्याबद्दल आमचं कोणाचाही विरोध नाही, परंतु आदिवासी समाजाचा जो नीती आयोगाप्रमाणे जो स्पष्टप्रमाणे जो निधी आहे तो इतरत्र वळू नये असं आम्ही या निवेदनाद्वारे शासनास कळवलेलं आहे.
मी डॉक्टर बळीराम भुरके, सामाजिक कार्यकर्ते, आदिवासी नेते. मागील अनेक दिवसापासून आपण चर्चेतली बातमी पाहतो की सातत्यानं जे वेगवेगळ्या विभागाचा निधी, खास करून आदिवासी विभागाचा निधी जो आहे तो लाडकी बहीण योजनेसाठी गव्हर्नमेंटनी, महाराष्ट्र शासनाने वापरलेला आहे आणि अशा प्रकारचं इतरही काही ठिकाणाहून त्यांनी केलेलं आहे. मागील आम्ही पाहतो की ठक्करबापा योजना असेल, आमच्या ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या योजना आदिवासी विभागातून चालतात, ज्या प्रोजेक्ट ऑफिस ज्या असते त्या माध्यमातून ज्या योजना चालतात त्या योजनांना निधी कमी पडत आहे. अशा प्रकारची घटना याही पूर्वी त्यांनी केलेल्या आहेत, गेल्या वर्षभरातही त्याच्या आधी केलेल्या आहेत आणि म्हणून याही वर्षी अशा प्रकारचं वेगवेगळ्या योजनासाठी आमचा निधी असा जर दुसरीकडे जात असेल तर हे खातं कशासाठी आहे? भारतीय संविधानानं, राज्यघटनेनं आम्हाला जो काही निधी वाटप केलेला आहे तो आमच्यासाठीच खर्च व्हावा, आमच्या विकासासाठीच आम्हाला तो मिळावा, ही मागणी आम्ही शासनाकडे देण्यासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिस नांदेड या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी याची दखल घेऊन योग्य ती कार्यवाही करावी अशी आमची मागणी आहे.